अडीचशे रुपयाला, फक्त अडीचशे. किती पीस पाहिजे सांगा. ओके, ऑनलाईन पण भेटेल.
हे बघा बोचके आपले
हे बघा, हे बोचकी बारीक होलचा वन पीस मध्ये. हे बघ, एक नंबर बोचकी
अच्छा, पाग बनाने का है.
साठी पाहिजे पागा,
पागासाठी.
पागाचा मास आहे.
ओके, माल बघा मित्रांनो, एकदम मोठी साईज आहे बघा ही चिंबोड्यांची नेटची. पहिला फर्स्ट तुम्हाला लहान दाखवतो, आधीच ती दाखवतो, नंतर फुल दाखवतो.
हा, किती काढले दोन? हा, ओके, ठेवा. हम्म.
ही बघा, ही छोटी आहे पण हिच्यात छोटा चिंबोड आहे, जास्त मोठा नाही.
हा,
हा, संकुनी सुरुवात केली तर पगोली बघायला. हा बघा, हा आपला जाल, हा मल्याचा जाल आहे, हा आपला चिमण्याचा जाल नाही. हे बघा इथे बघा, मालच माल आहे. संकू काय करणार आहेस सांग आता?
मी पाच कोबल्या, एक कंडारी आणि
हा हाताने दादा शिवत आता पाग. आणि हा बघा कसं आहे. मनी बघा लोखंडाचे आहेत, शिसा नाही आला, स्वस्त आहे. तो आपल्या किंमत सांगेल आपल्याला. हे आधीच लेवल दाखवतो हे बघा, टेर पण बघा बारीक बारीक कसे लावले. तुम्ही खाडीत टाकलेत ना, तुम्हाला वाटतं की खाडीतून तरंग गेला, असं नाही मित्रांनो. खाडीत जर खाडी फुल झाली, तुम्ही जर खाली कांदा टाकले असणार ना, खालीच राहणार नाही. तर मित्रांनो बघा, आपण मस्जिद बंदरला गुप्ताभाईच्या दुकानात आलेलो आहोत. इथे थ्री थ्री सिक्स्टी फाय नंबरमध्ये आलेलो आहेत, गाला नंबर थ्री सिक्स्टी फाय गुप्ताभाईचं दुकान आहे बघा इथे जाल्यांचा. आता आपण इथे व्हिडिओ करू त्याची, तो थोड्या टायमात आपल्याला सांगेल काय काय नाही ते. संकुनी सुरुवात केली इथे पगोली बघायला. हा बघा, हा आपला जाल, हा मल्याचा जाल आहे, हा आपला चिमण्याचा जाल नाही. हा बघा, हा एक बोट पण नाही जात माझा ह्याच्यात, एवढा लहान जाल आहे. ही बघा, ही आपली कंडारी, ही पण मल्याचीच दिसते, मणी वगैरे लावलेली बघा. आणि इकडे शिस्तेवाली कंडारी आहे.
थोड़ा माल आने वाला है, इसके लिए माल ज्यादा बना है.
फुल माल भरलेला आहे बघा दुकानात. निसे बिशीच आहेत बघा इथे. आणि हे बघा गलींचे दोरे, माल फुल आलाय बघा मित्रांनो. हे बघ, कंडारी जर बनवायची असेल ना आपल्याला तरी बघा, जापनीज, जपानी आणि आपली साधी इंडियन कंडारी तिन्ही आहेत बघा इथे.
आपले
बघा मालच माल आहे. शंकू काय करणार आहेस सांग आता?
मी पाच कोबल्या, एक कंडारी आणि एक चिमोऱ्यांचा झाला आपला पिंजरा आणि एक आखी आपल्याला कंडारी एकच.
हा पिंजरा ट्रॅप एकाकी आणि कंडारी, कंडारी एकच ना.
हा बघा मित्रांनो, तो कोकणात मले पकडायचा जाल.
हा, तो असा टाकतात.
आलं ना? हा बघ, हाच ना आपला गुप्ता दादा दाखवत आहे.
पहिलं बघतो मी, नंतर जाताना घेऊन.
अडीचशे रुपयाला, फक्त अडीचशे. किती पीस पाहिजे सांगा. ओके, ऑनलाईन पण सर्व्हिस आहे. इथे आला तर अजून भेटल, मोठी लहान सगळे भेटल. फक्त अडीचशे रुपयाला. किती?
अडीचशे.
अडीचशे.
ही मशीन वेगळी ना त्याला?
मशीनचे वेगळे.
मजबूत कितना रहता है वो?
मग मजबूती एक दीड दीड किलो दोन किलो पर्यंत मासा काढू शकतो.
कितना
बोला आता ये थोडा टाइम हे मालासाठी तर हे सगळे कारोबार नुसतं झाली पाहिजे तर भेटल.
जैसा प्राइस होता
ही बघा बोचके आपली.
हा, हे बघा, हे बोचकी बारीक होलचा वन पीस मध्ये. हे बघ, एक नंबर बोचकी.
खाली लहान असाय ना?
हो.
फुल स्टॉक आहे बघा पडलेला. हे भेंड आपले आणि स्टिक आता दादाने दाखवली.
क्या दिखाओ भाई आपको?
तुला काय रेट आहे पगोलीचा?
सत्तर रुपये.
सत्तर रुपये रेट.
हाँ
त्या किती येतात बघ.
ये जापानी है, खड़ी खाने में.
ही मोठी होलवाले.
हाँ,
हाँ, ये अढ़ाई उंगल का है, बहुत जाड़ा सूट है, पाँच किलो स्पेशल होता है.
ये एक पाँच सौ फंदे वाला नहीं है?
ही चिमण्यांसाठी ना ना दादा?
पाँच सौ फंदे का ऐसा जापान में थोड़ी आता है.
जापानी में का तो पाँच सौ फंदे ना आया हो।
ही कुठल्या माशासाठी आहे?
हा, हे पागासाठी पाहिजे, पागा.
पाँच सौ फंदा का तो ना आया हो।
पागासाठी.
पागाचा मास आहे.
ओके. माल बघा, क्रिकेटचा नेट वगैरे बघा भरपूर आहे.
चौड़ाई कितना आता है बोला? ज्यादा है वो ये।
दादाकडे नवीन माल येते आता, थांबायला लागेल थोडा आपल्याला.
तेरह फीट चौड़ाई है,
तेरह
कंडारी वगैरे जापनीज पाहिजे तो म्हणजे लेट झाला तुम्ही.
चौदह फीट है, सात फीट का पकड़ा.
चौदह फीट।
ही बघा मशीन,
बहुत मस्त घेर बनेगा.
गलीची मशीन आपली.
हाँ हाँ,
हा बघा मित्रांनो, छत्री आपले एक उघडलेले दादानी इथं ठेवलेले आहे. अरे जाऊ तुम्ही. ही बघ छत्री इथं खो- खोलायला पाहिजे रे छत्री.
पाँच सौ फंदे वाला नहीं।
नहीं नहीं,
हा स्टिक घेशील काय बघतेस पण.
नहीं, एक दिन पूरा होगा.
का है
हे बघा मित्रांनो, इकडं आपण एंडी बोलतो ना, हे बघा हा कापड, हा पीस जिताड्यांना पण चालतो आपल्या जिताड्यांच्या डबसाठी, पागासाठी एक नंबर, कोलबीसाठी तर एक नंबर.
तो का है, पाँच सौ फंदे में है,
याच्यात कोलबी भेटते.
है मिल जाएगा.
हा बघा इथे पण हा थोडासा हाच मोठा आहे. हा पाग आहे, हा बघा पण किती मोठा आहे बघा. हा उंचीला दहा फूटच्या वरती आहे बघा, खाली गोल आहे, फक्त याला ओटी करायची बाकी आहे. हे शिस्ते आहेत माझ्या मते. हे बघा, हे आतमध्ये पाग दादा जरा व्यस्त आहे, म्हणजे त्याने आपल्या व्हिडिओत पूर्ण सांगितलं असतं.
है परफेक्ट
हा बघा पाग, किंमत बघा फक्त सहाशे रुपये.
कलर का है, पाँच सौ भर का है. कितना दूँ बताओ?
हे बघा आतमध्ये पण बघा फुल भरलेलं आहे बघा माल. हा बघा फुल माला बघा.
दो किलो हो जाएगा आपको थोड़ा.
कोणाला पाहिजे विजिट नक्की करा. तुम्हाला डी एम करतो मी सर्व काय तुम्हाला पाहिजे असेल ते ॲड्रेस वगैरे. मस्जिद बंदरला आल्यावरती कुठे जातं ते. हे बघा, हे टेर आपण बोलतो ना, आणि हा जाल इकडे, हे टेर बोलतो ते आपण, टेर बघा.
हाँ, वाला है, कलर का माल है, देखो
हा दहा रुपये पर पीस आहे मोठावाला. आणि हे बघा इकडे बिशी बघा.
तेरह सौ देने
सर्व दादाचा संपूर्ण हा दुकान आहे ना, गाला संपूर्ण भरलेला आहे बघा.
दो किलो दो.
हा आपला पागाचा रिंग, रिंग पागाचा बघा. हे बघा संपूर्ण असे नुसते भरलेले आहेत बघा, नुसतेच जाल. दादाने दुकान पूर्णच भरलंय. ते बघा तिकडे गलचे स्टिक बघा किती आहेत.
हे झाले का व्हिडिओ?
अरे थांब भैया आलो, तू व्यस्त आहेस तू काय सांगत नाही.
काय सांगणार तुका, कंडारी नाही येणार आता माल.
कंडारी येणार नाही.
हवं तो मॅग्नेट साफ करणार तो वाटते.
हा बघा
फिश टँक साफ करणार नाही, फिश टँक साफ करणार वाटलं.
तर दादा बोलते कंडारीचा माल सध्या येणार नाही, आता बघूया कधी येणार गुप्ता दादा कंडारी.
आता येईल एक तासामध्ये.
आता एक तासामध्ये ठीक आहे, मॅनेज करू, येऊ परत. झालं झालं.
एवढी मोठी कुठं लावशील?
इतना निघायची नाही.
हा बाई
चालूच नाही केली व्हिडिओ.
आलं का? हे हे बघा मित्रांनो, हा होल इथून चिंबोडच नाही कोलबी संपूर्ण आत जाणार बघा.
खाली कटवा लगायचा एक साइड से
आणि बघा इथून तुम्हाला काढायचं असेल ना बाहेर, हा बघा इथं अशी गाठ मारायची आणि इथे खायला आहे ना, हा बघा इथे मधीच इथे असं लटकवून ठेवायचा बघा इथे परफेक्ट पॉइंटला. याला होल किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ होलचे आहे. किती काय किंमत आहे?
अडीचशे रुपये
अडीचशे रुपये बघा आठ होलची. तुम्हाला प्रत्येक बाजूने बघा चिंबोडा असं कोलबी कुठलाही मासा आतमध्ये जाणार, याच्यात परफेक्ट मासा जातो. आणि आपली ढोलकी आहे ना चिंबोड्यांची ती पण दाखवतो, त्यात फक्त चिंबोडा जातो, पण याच्यात प्रत्येक मासा जातो बघा. कोलबी पासून करपाल पोहोचे संपूर्ण. आवडली तर नक्कीच दादाकडे ऑर्डर करा.
पाहिजे तेव्हाच कॉल करा, पैसे पहिले टाकावे लागणार ऑनलाईन सर्व्हिस.
त्यांना सांग, त्यांना सांग, त्यांना सांग, त्यांना सांग.
दादा खालचं दुकान कुठे आहे? खाली आहे ना, मग आम्ही खालच्या मित्रांनो एकदम मोठी साईज आहे बघा ही चिंबोड्यांची नेटची. पहिला फर्स्ट तुम्हाला लहान दाखवतो,
हा, किती काढले दोन?
हा, दोन काढले कापा.
आधीच ती दाखव
दोन. हा, ओके, ठेवा.
दोन साईडला ठेवतो.
नंतर ती दाखव. हे बघा, ही बघा ही छोटी आहे पण हिच्यात छोटा चिंबोडा आहे, जास्त मोठा नाही. हा ही येईल सगळा, पण अडकण्याची भीती असते बघा इथे पाय वगैरे, म्हणजे ही साईज नाही आपण घ्यायची, ही साईज
हा, पण येईल, सगळे येईल. हा बर,
हा, ते मोठी साईज असते की त्याला पाय अडकणार नाही.
हा मोठी साईज, मोठ्या साईज म्हणजे पाय नाही अडकणार आणि चिंबोड्याची क्वांटिटी जास्त लागेल असं वाटतंय.
पन्नास रुपयाचा फरक.
पन्नासच फरक आहे नाही तरी फक्त बघा ही बघा आणि ही बघा तीनशे रुपये आणि फक्त साडेतीनशे रुपये.
ही पण
हे कुठे काय घ्यायचं?
हे बघा काय आणखीन एक जास्त मला हा वाला.
मस्त. कुठला?
हा मोठा.
मोठा.
हा
कोण आहे रे इकडं?
बोला.
किती वजन आहे बघू त्याचं? झिरो का चाहिए वो शीशा लगा हुआ
एकदम मस्त आहे बघा, चिंबोडा मस्त बघा. आता शिकार करायची त्या महिन्यात.
शीशा, हाँ हो.
झिरो का एकदम झिरो चाहिए.
बघा बंद पण करून दाखवतो बघा तुम्हाला. हा बघा बंद.
पगोल्यांसारख्या नावाची, पगोल्यांसारखी नावाची.
हा हा
अशी.
ते दादाला सांग, दादाला सांग त्या.
हे बघ अशी नाही बघ इथून आहे ना अशी ऑटोवाला.
होलवाला येतो ना अजून.
लॉक सिस्टीम दिली.
हा लॉक सिस्टम याला.
हाँ ये लो भाई दो.
हे दोन्ही लावा.
ही खोलूच नको पाहिजे, ही खोलूच नको, हे बरोबर आहे आता.
मजबूत रहते ना दोरी.
दोन हजार बोलतो, काय करू घेऊ काय?
हे बघ झाली एक लॉक.
दोन घेतलेल्या आहेत वंदानी.
त्याचा माझा घे असे माने.
तेव्हा पण मोठी मोठी हे बघा दोन दोन झालं बघा आपलं सिलेंडर नेट.
हा मोठी. पंधरा का है क्या वो?
हे पण खोलून बघितलं ना,
अठारह का रहेगा, अठारह.
पंधरा का चाहिए था.
हम्म
हाँ.
चल.
इथूनच खोलून बघितलं ना.
हे किती पाहिजे?
चार, दोन झाल्या, अजून दोन दे.
चार. मोठा है.
आणि आपण
और छोटा नहीं.
नहीं, इससे छोटा नहीं, इससे छोटा है फिर मिट्टी में मिलेगा, मिट्टी का तो.
मित्रांनो ही बघा आपली खरेदी.
क्या बोल रहे हैं?
अं, दोन हे घेतलं, आखी घेतलं एक चिंबोड्यांसाठी आणि दुसरे एक चिमण्यांसाठी.
एक सेकंड,
म्हणजे दोन आहेत बघा, एक असे मोठे आहे. आता
क्या बोल रहे, क्या बोल रहे?
हे बघा आखी ना आतोबात आहे बोचकी सारखी. हे बघा आतमध्ये एक आखी आहे
कैश ऑन डिलीवरी नहीं है,
हा, हे काय आहे?
आणि हे बघा एक ही आखी आहे.
आप पेमेंट पेमेंट
आखी म्हणजे?
आखी चिंबोडा बोला किंवा मासा, मोठा मासा ठेवण्यासाठी
पेमेंट आपको पहले डालना पड़ेगा.
हा हा
पेमेंट डालो, उसका
जाणारच नाही, अशी कमरेला बांधा नाही तर नको बांधा,
हा.
स्क्रीनशॉट भेजो और
अच्छा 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 अच्छा.
मला तकलीफ हा.
आपका एड्रेस भेजो, मैं कुरियर कर देगा.
आणि हे बघा आपले तीन
हे खेकडी.
कुरियर का ट्रैकिंग आईडी
सिलेंडर नेट खेकड्यांसाठी.
हा हा हा.
आपको भेज देगा मैं.
हे बघा काका पण, काका काय नाही तर काका तुम्ही आज
आम्ही जिल्हा न्यायला आलोय आणि भोसकी.
हाँ,
जिल्हा म्हणजे
ते मासे छोटे छोटे बच्चे असते असे दोन.
उधर पोस्ट ऑफिस में जाएगा, आपके गांव में डायरेक्ट
हे कुठले तुम्ही?
आम्ही खेड मधले.
जाएगा.
खेड मधून, म्हणजे तुमची तर मले मासे असेल.
हा, मळ्याचे मासे तर खवली
हाँ,
हा हा म्हणजे खेड मधून आलेत बघा, म्हणजे
आणि सुतेरी.
घर में जाएगा.
आपल्या शेजारचेच आहेत समजाचे, रायगडच्या पुढचे.
हो हो.
हे पण
आता ते मला पण यातलं घ्यायचं खेकडी खेकडी पकडायला भो- भोक्सी.
आप चाहिए तो इधर वीडियो कॉल करके देखो, माल
हा बघा, हा हा बारका घेण्यापेक्षा आहे ना मोठाच घ्या किंवा एक छत्री जाल घ्या.
हा मोठा घेतो. आणि एक छत्री पण चांगली आहे ना मासे बिसे पकडायला.
हाँ, इधर कोई वो ऐसा ये नहीं है, आप
हा
Thank you.
Tension वाला काम नहीं है, माल
नमस्कार.
बघा इथं हे घेतलं आपण, सिलेंडर नेट घेतला, पण इथे
घर पे बरोबर आएगा.
हा.
एक कंडाली नाग जो बोलते त्याच्या भावाकडे पाठवते.
वो आप कोई फ्रॉड है इधर, इधर आपका रियल है.
हा मल्लू गुप्ता सल्लू गुप्ताकडे. आता तिथं पण जाऊया आपण, तिथे बघूया.
हो हो, ओके ओके.
हाँ, रियल है, रियल. वीडियो कॉल करके देखो इधर.
हा बघा मल्लूबाईने आपल्याला पत्ता दिलाय बघा,
हा, होम डिलिव्हरी पाहिजे असेल तर होम डिलिव्हरी पण भेटेल, त्याची खर्चा थोडा
होम डिलिव्हरी भेटेल, जास्त आहे,
ट्रेन तिकीट वगैरे.
शंभर रुपये किलो, एक किलोचा असेल तर शंभर रुपये जाईल, दोन किलो असेल तर दोनशे जाईल असं.
डिलिव्हरी चार्ज लागणार आणि पेमेंट अगोदर. हा बघा मल्लूबाईचा मी डिस्क्रिप्शन मध्ये पण टाकतो, व्हिडिओत पण बघा तुम्ही.
सगळा सेट पंधराशे पर्यंत दोन हजार जाईल.
निमेशने पण जाल घेतला, फक्त आदेशच राहिला जाल घ्यायचा दुकानात तोपर्यंत. ते आपण खाली जाऊ. अडचणीत बघा किती दुकान आहे जायचं, पण फुल जालानी भरलेलं दुकान.
मित्रांनो वरती का आम्हाला संपूर्ण वस्तू भेटल्या नाही, आम्ही खाली आलेलो आहोत बघा इथे. हे बघा रंगीबिरंगी पाग बघा, हा बघा रंगीत पाग. हा बघा निस्ता याला फक्त चलन बांधायची, तुम्ही धागा बोलता ना, आम्ही चलन बोलतो. इथे चलन बांधायची आणि हा पाग फेकायचा आहे फक्त. ला ओटी पण बघा पागाची किती मोठी आहे ती. हा बघा पाग बघा, हा व्हाईट कलरचा आपला पाग. बाबा काय किंमत आहे याची? किंमत काय याची?
बारह सौ
बाराशे रुपये. फक्त बाराशे रुपये पाग. किती किती उंचीला आहे बाबा?
दस फुट दस
दस फूट, दहा फूट उंचीला आहे बघा पाग. बघा शिलाई मशीनवरती आहे, तिथे हात शिलाई पण केलेली आहे बघा मध्ये. आणि बाबा ही कंडाली
ये आएगा सात सौ रुपये, सात सौ.
कितना? सातशे में.
हाँ ये आएगा ये ये चार सौ मीटर है.
किती मीटर आहे? चारशे मीटर.
हाँ इतना
विणताना आपल्याला दिवस जाईल.
जाल बारीक
जाल बोट. अरे बारीक म्हणजे काय याला चिंबोळ हे माहिती तुला, चिमण्याचा काटा कुठलाही चिमणा लागला नाही, एकचा असतो, दीडचा असतो, दोनचा, कुठलाही चिमणा लागला नाही, ते अडकून राहिलेला, जाल फाटणार नाही जास्त. हा बघा हा पण पाग, पाग एक नंबर आहेत मित्रांनो. कोलंबीचा पाग पण आहे बघा इथं. हा हा बघा हा कटल्यांसाठी हो तल्यात. आणि ही बिशी, ही आपली कंडारी बिशी पण, हिचा पण होल बघा लहान आहे एकदम बारीक. कोलबी, कोलबी पण अटकलेला शंभर टक्के.
बारीक केवढं बघू मोठी
हे बघा दुकान, हा तुम्हाला दुकान नंबर पण दाखवते इथे बघा वरती.
हे लगेल ना.
हा बघा थ्री सिक्स्टी फाय आणि थ्री सिक्स्टी नाईन. हा बघा तुम्हाला मित्रांनो व्हिजिट करायची असेल ना तर नक्कीच गुप्तादाच्या शॉपमध्ये या. आज त्याचा माल येणार आहे आणि तो दुकानात थोडी जागा करतोय. गेलं तर गुप्तादाच्या शॉपमध्ये थ्री सिक्स्टी फाय. आता सेकंड शॉपमध्ये आलो कारण की त्याचा माल बहुतेक संपलेला आहे. आम्हाला जापनीज बीची पाहिजे, दीड बोटी का दीड बोटी नाही बघा. आता दुसऱ्या शॉपमध्ये आलोय की दादा लंचसाठी जेवण जेवण करायला गेलाय. जेवण झालं की तो आपल्याला सांगेल काय ते. हे बघा मनी बघा कसे एकदम लांब पण जवळ जवळ लावलेत बघा, एक फुटाच्या अंतरावरती. चिमणा शंभर टक्के ही तुम्ही खाली टाका वाली टाका की कोट्यावरती चिमणा तुम्हाला बघा. आणि पाक पण बघा कसे एक बघा, हे हा दाखवा खालचा, हे बघा त्याची ते आता मागाशी आम्ही गेलो तेव्हा हाताने दादा शिवत होता पाग.
आता नवीन पाक शिवलं.
आणि हा बघा कसा आहे. आता मनी बघा लोखंडाचे आहेत, शिसा नाही आला स्वस्त आहे. दादा आपल्याला किंमत सांगेल आपल्याला. थांबा आपण थोडंसं
वजन किती आहे? ती आपली असतं ना, ती घेते मी.
कुठली? हा कुठली तुम्ही जापनीच आहे काय?
जापनीज.
मित्रांनो, ही बघा, ही आपली जापनीज विषय एकदाची भेटली. शंभर फूट आहे बघा, मस्त दादांनी मनी पण मस्त मारले त्याला. हे बघा, ही आदेश बोलते तो घेणार आहे. आम्ही पण बघतोय असे फक्त जरा गुंतले वगैरे त्याच्याकडून नीट हे करून घ्यायला लागेल. कशी त्यांनी हे केलं त्याला मलाच नाही माहिती, काय माझीच नाही हे करताना मलाच नाही समजत. हे बघा, वरून पण जाल बघा मस्त इथं. नुसती बघा चांगल्या आहेत बघा, एक नंबर. चिमणा लागला ना लांब पळतील बघा. हे हे आधीच लेवल दाखवा तुम्ही करून. हे बघा, टेर पण बघा बारीक बारीक कसे लावले. तुम्ही खाडीत टाकलेत ना, तुम्हाला वाटतं की खाडीतून तरंग गेला, असं नाही मित्रांनो. खाडीत जर खाडी फुल झाली, तुम्ही जर खाली कांदा टाकले असणार ना, खालीच राहणार नाही. ही दाखवा झाली शिस्तेवाली. ही बघा शिस्ते बघा किती बारीक बारीक लागलेले आहेत एकदम बघा. हे बघा, किती बारीक आहेत बघा एकदम. त्याच्यावरती म- हे मले माशांसाठी असते जास्त करून. हे आपल्या कोकणात चालते, रत्नागिरी साईडला, आपल्या साईडला नाही. आ- संकल्पती दाखव, ती दाखव, तिकडे दाखव, तिकडे दाखव. आणि हा बघा, हा बघा, हा कटल्यांचा मला, हा कटल्यांसाठी बघा. हा जापनीज जाल, जाल बघा, जाड आहे बघा. त्याच्यामध्ये पाच ते पाच बोट राहतील बघा इथे. हा पण जाल, जाल तिथं भरपूर आहे. सामान यांचं होते आता. आधी सध्या बंद कर. त्यांना बघा, आपण वरून मल्लूबाईकडनं जाल घेताना बाकी बघा उरलेला जाल बघा. हा बघा, हा बघा, हा बघा, राहिलेला जाल बघा.
हा, घेतले घेतले बरोबर. हा.
कंडाली वगैरे इथून घेतली. कंडाली हे बघा इथे आहे. संकूतून दाखव काय घेतलं. हे बघा, संकोनी पगोल्या घेतल्या. वरती बघा कंडाली बघा किती आहे वरती. हा बघा, मल्लूबाई पण इथं आलाय तर.
आया अभी कहो आइए ना लाने वाला यार घूम.
हाँ, लाने वाला है, इधर सस्ता मिलता है. दुकान का नाम बताओ.
हाँ, Gupta fishing net.
Gupta fishing fishing net.
अरे बाबा मैं
हाँ,
हाँ, किधर आने का, किधर आने का बताओ इनको.
भाई मत डाल तू, मेरा मत डाल, मेरा मत डाल.
ये मस्जिद बंदर स्टेशन, काता बाजार.
काथा बाजार.
हाँ.
हा, तर बघा, काथा बाजारला यायचं. कोणाला पाहिजे असेल ना, मी डिस्क्रिप्शन मध्ये पुन्हा सांगतो, नंबर वगैरे ॲड्रेस दिलेला आहे. कोणाला पाहिजे त्यांनी हे डिस्क्रिप्शन मध्ये सर्व आहे, तिथून कॉन्टॅक्ट करा आणि नक्की या बघा, स्वस्त मध्ये स्वस्त भेटते.